नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही कधी सकाळी उठला आहात, डोळे चोळे आहेत आणि विचार केला आहे का, अरे सगळं इतकं धुसर का दिसतंय? घड्याळाचे आकडे अस्पष्ट दिसतायत, सूर्यप्रकाश डोळ्यांना टोचतो आणि काही मिनिटांसाठी असं वाटतं की तुमची दृष्टी अजून जागीच झाली नाहीये. 60 वर्षांवरील अनेक लोकांना हा अनुभव येतो आणि नाही, हे नेहमीच वाढत्या वयाचा सामान्य भाग नसतं. खरं तर सकाळचा हा धुसरपणा, डोळ्यांची होणारी रखरख आणि डोळे उघडण्यासाठी लागणारा वेळ ही सर्व लक्षणं असू शकतात की झोपेत असताना तुमच्या डोळ्यांना जो आधार मिळायला हवा होता तो मिळालेला नाहीये. पण एक चांगली बातमी आहे, तुम्ही हे खरंच ठीक करू शकता, कोणत्याही गोळ्यांशिवाय, डोळ्यांच्या ड्रॉप्सशिवाय किंवा कोणत्याही किचकट उपायांशिवाय. आज रात्री मी तुम्हाला एक साधा सोपा उपाय दाखवू इच्छिते. झोपण्यापूर्वी फक्त 3 सामान्य पदार्थ खाल्ल्याने तुमचे डोळे हायड्रेट होऊ शकतात, स्वतःची दुरुस्ती करू शकतात आणि सकाळी तुमची दृष्टी नैसर्गिकरित्या अधिक स्पष्ट होऊ शकते. मी पाहिलं आहे की कसे छोटे छोटे बदल, विशेषतः झोपण्यापूर्वी केलेले बदल, तुमच्या डोळ्यांच्या आरोग्यात मोठी सुधारणा घडवून आणू शकतात.
जर तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी असेल आणि धुसर दिसणं हा म्हातारपणाचा भाग आहे हे स्वीकारा हे ऐकून तुम्ही थकला असाल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. आणि जर तुम्ही इथे नवीन असाल तर सबस्क्राईब बटन नक्की दाबा, म्हणजे मी शरीराला निरोगी ठेवण्यासाठी जे सोपे व्यावहारिक सल्ले देते ते तुमच्याकडून सुटणार नाहीत. चला तर मग आपल्या यादीतील पहिल्या पदार्थाकडे वळूया, जो तुम्ही झोपेत असताना तुमच्या डोळ्यांमधील रक्ताभिसरण सुरळीत करतो. पहिला पदार्थ, सुके आलूबुखार. चला अशा गोष्टीबद्दल बोलूया ज्याकडे बहुतेक लोक दुर्लक्ष करतात. सुके आलूबुखार. होय, सुके आलूबुखार. लोक सहसा पचनाच्या तक्रारींसाठी याचा विचार करतात, पण जेव्हा तुमच्या डोळ्यांचा प्रश्न येतो, विशेषतः 60 वर्षानंतर, तेव्हा हे तुमच्या अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्त कामं करत असतात. बघा, आपले डोळे रेटिनाला ऑक्सिजन आणि पोषक तत्वे पुरवण्यासाठी सूक्ष्म रक्तवाहिन्यांच्या एका नाजूक जाळ्यावर अवलंबून असतात. हा रेटिना म्हणजे आपल्या डोळ्याचा पडदा, जिथे दृष्टीची जादू सुरू होते. हा एक कागदासारखा पातळ प्रकाश संवेदनशील पडदा आहे, जो प्रकाशाचं रूपांतर अशा सिग्नल्समध्ये करतो जे आपला मेंदू समजू शकतो. आणि कोणत्याही जिवंत ऊतीप्रमाणे स्थिर रक्तपुरवठ्याशिवाय तो स्वतःची दुरुस्ती करू शकत नाही किंवा व्यवस्थित काम करू शकत नाही. आता अडचण इथेच आहे. जसं जसं आपलं वय वाढतं तसतशा या सूक्ष्म रक्तवाहिन्या अरुंद, कडक आणि कमी कार्यक्षम होतात. उच्च रक्तदाब किंवा मधुमेह, डायबिटीज यांसारख्या परिस्थिती ज्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये सामान्य आहेत, ही परिस्थिती आणखी बिकट करतात. त्यामुळे जरी तुम्ही सर्व योग्य पोषक तत्वे खात असलात तरी ती तुमच्या डोळ्यांपर्यंत पूर्णपणे पोहोचतच नाहीत.
याची कल्पना करा, जणू काही तुम्ही तुमच्या बागेला फोल्ड झालेल्या पाईपने पाणी देण्याचा प्रयत्न करतायत. पाणी तर आहे, पण ते पुढे जाऊ शकत नाही. इथेच सुके आलूबुखार महत्त्वाची भूमिका बजावतात. सुके आलूबुखार असं काहीतरी करतात जे आश्चर्यकारकपणे शक्तिशाली आहे. ते तुमच्या रक्तवाहिन्यांना लवचिक ठेवण्यास मदत करतात, विशेषतः तुमच्या डोळ्यांच्या मागे असलेल्या त्या लहान रक्तवाहिन्यांना. आणि हे महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा त्या वाहिन्या वयानुसार कडक होतात तेव्हा रक्तप्रवाह मंदावतो. तुम्ही खाल्लेली पोषक तत्वे जसं की ल्युटेन, व्हिटॅमिन ए किंवा अँटीऑक्सिडंट्स रेटिनापर्यंत पोहोचूच शकत नाहीत, जिथे त्यांची सर्वात जास्त गरज असते.
हे असं आहे की जणू तुम्ही एका पत्त्यावर डिलिव्हरी ट्रकला पाठवलं आहे, पण तिथे जाण्याचा रस्ताच बंद आहे. सुके आलू बुखार हा रस्ता मोकळा करण्यास मदत करतात. त्यात व्हिटॅमिन K1 भरपूर प्रमाणात असतं. हे एक असं पोषक तत्व आहे जे रक्तवाहिन्यांच्या आरोग्याला आधार देतं आणि त्या लहान वाहिन्यांना मोकळं आणि मजबूत ठेवतं. खरं तर जर्नल ऑफ न्यूट्रिशन अँड एजिंगमधील संशोधकांना असं आढळून आले की ज्या ज्येष्ठ नागरिकांनी व्हिटॅमिन K1चे अधिक सेवन केले त्यांच्या नाजूक ऊतींपर्यंत, अगदी डोळ्यांपर्यंतचा रक्तप्रवाह चांगला होता. पण याचे फायदे इथेच संपत नाहीत. सुक्या आलू बुखारमध्ये पोटॅशियम देखील भरपूर असतं आणि तेही तुमच्या डोळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. का? कारण तुम्ही झोपेत असताना तुमच्या डोळ्यांच्या आतील दाब नैसर्गिकरित्या थोडा वाढवू शकतो आणि 60 वर्षांवरील लोकांमध्ये हा दाब कधीकधी अपेक्षेपेक्षा जास्त काळ तसाच राहतो. यामुळे सकाळी डोळे सुजल्यासारखे किंवा धुरकट वाटतात. पोटॅशियम हा दाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतं. ते तुमच्या डोळ्यातील द्रवाचं संतुलन स्थिर ठेवतं आणि तुमच्या ऑप्टिक नर्व्हचं दीर्घकालीन नुकसानीपासून संरक्षण करतं.
ऑप्थॅल्मिक रिसर्चमध्ये प्रकाशित 2019च्या एका अभ्यासात असं दिसून आलं की ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या आहारात पोटॅशियमचं प्रमाण जास्त होतं त्यांच्या डोळ्यांचा उच्च दाब विकसित होण्याचा धोका कमी होता, जो काचबिंदू आणि वयानुसार होणाऱ्या दृष्टीच्या हानीमध्ये एक प्रमुख घटक आहे. आणि यात आणखी एक बोनस आहे ज्याकडे बहुतेक लोक लक्ष देत नाहीत. सुक्या आलू बुखारमध्ये ल्युटीन आणि झिझॅन्थिन देखील असतं. हे तेच अँटीऑक्सिडंट्स आहेत जे पालेभाज्यांमध्ये आढळतात. हे घटक मॅक्युलामध्ये म्हणजे रेटिनाच्या मध्यभागी स्थिरावतात आणि एका नैसर्गिक सनग्लासेसप्रमाणे काम करतात. ते हानिकारक निळ्या प्रकाशापासून तुमच्या डोळ्यांचं संरक्षण करतात आणि कमी प्रकाशात स्पष्ट दिसण्यासाठी मदत करतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही सुके आलू बुखार खाता तेव्हा तुम्ही केवळ पोषक तत्वे योग्य ठिकाणी पोहोचण्यास मदत करत नाही, तर तुम्ही तुमच्या दृष्टीच्या सर्वात संवेदनशील भागांना संरक्षण देखील पुरवत असता. माझे एक पेशंट होते 74 वर्षांचे, समजा श्री पवार. त्यांनी 3 आठवडे झोपण्यापूर्वी 2 सुके आलू बुखार खाऊन पाहिले. त्यांनी मला सांगितलं, डॉक्टर, आता माझे डोळे सकाळी धुरकट वाटत नाहीत, मी उठतो तेव्हाच स्पष्ट दिसतं. ही काही जादू नाही.
हे फक्त रक्ताभिसरण पुन्हा सुरळीत झाल्याचा परिणाम आहे. जर तुम्हाला हे स्वतः करून पाहायचं असेल तर ते सोपं आहे. साखर किंवा प्रिझर्वेटिव्ज नसलेले सुके आलू बुखार शोधा.
झोपण्यापूर्वी सुमारे 45 मिनिटे ते 1 तास आधी 1 ते 2 सुके आलू बुखार खा. तुम्ही ते नुसते खाऊ शकता किंवा तुम्हाला क्रीमी टेक्स्चर आवडत असल्यास साध्या घट्ट दह्यात ते बारीक करून टाकू शकता. सुके आलू बुखार हे लो ग्लायसेमिक देखील आहेत. याचा अर्थ ते तुमची रक्तातील साखर अचानक वाढवत नाहीत. खरं तर ते रात्रभर ती साखर स्थिर ठेवण्यास मदत करू शकतात. हे महत्त्वाचं आहे, कारण रक्तातील साखरेतील चढउतारामुळे डोळ्याच्या लेन्सचा आकार तात्पुरता बदलू शकतो, ज्यामुळे सकाळी उठल्या उठल्या धूसर दिसू शकतं. त्यामुळे आता जेव्हा तुम्ही सुक्या आलू बुखारचा विचार कराल, तेव्हा फक्त पचनाचा विचार करू नका. तुमच्या डोळ्यांची दुरुस्ती, त्यांना हायड्रेट करणे आणि सकाळी स्पष्ट दृष्टीसह जागे होण्यासाठी ही पहिली पायरी आहे असा विचार करा. दुसरा पदार्थ पिस्ता. आता सुक्या आलू बुखारमुळे तुमचा रक्तप्रवाह मोकळा झाला आहे आणि तुमच्या डोळ्यांना आवश्यक पोषक तत्वे मिळायला सुरुवात झाली आहे.
पण आता एक नवीन आव्हान आहे. झोपेत असताना त्या पोषक तत्वांचं आणि रेटिनामधील नाजूक पेशींचं नुकसानीपासून संरक्षण कसं करायचं? कारण खरं हे आहे की तुमचे डोळे रात्री काम करणं थांबवत नाहीत. जरी तुमच्या पापण्या बंद असल्या तरी तुमचा रेटिना दुरुस्तीच्या कामात व्यस्त असतो, प्रकाश सिग्नलवर प्रक्रिया करत असतो आणि रोडोप्सिनसारख्या महत्त्वाच्या प्रथिनांची पुनर्बांधणी करत असतो, जे कमी प्रकाशात पाहण्यासाठी जबाबदार असतं. आणि ह्या प्रकारच्या हालचालींमुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, म्हणजे पेशींची रात्रभर होणारी छोटी छोटी झीज निर्माण होते. जर याकडे दुर्लक्ष केलं गेलं तर रेटिनाच्या पेशी वेगाने खराब होऊ शकतात, ऑप्टिक नर्वला इजा होऊ शकते आणि वयानुसार दृष्टी वेगाने कमी होऊ शकते. म्हणून आपल्याला एका ढाळीची गरज आहे, असं काहीतरी जे तुम्ही झोपेत असताना शांतपणे तुमच्या डोळ्यांचं संरक्षण करेल. आणि ती ढाल म्हणजे पिस्ता. ते आकाराने लहान असू शकतात, पण ते तुमच्या डोळ्यांचं संरक्षण करणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या ड्रायफ्रुट्सपैकी एक आहेत. याचं कारण असं की पिस्त्यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर असतं, जे एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे.
ते तुमच्या डोळ्यांच्या पेशींच्या, विशेषतः प्रकाश ओळखणाऱ्या रॉड्स आणि कोन्स पेशींच्या फॅटी मेम्ब्रेनमध्ये शिरतं. तिथे ते नुकसान करण्याआधीच ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसला निष्प्रभ करण्यास मदत करतं. हे साधं पोषक तत्व ज्येष्ठ नागरिकांमध्ये मॅक्युलर डिजनरेशनचा धोका कमी करण्यासाठी ओळखलं जातं, विशेषतः जेव्हा ते पिस्त्यासारख्या नैसर्गिक पदार्थांमधून मिळतं. पण ही संरक्षणाची फक्त एक पातळी झाली. पिस्त्यामध्ये दोन दुर्मिळ रंगद्रव्य देखील असतात, जी तुमच्या रेटिनाला खूप आवडतात, ल्युटिन आणि झीझॅन्थिन. हे घटक मॅक्युलामध्ये स्थिरावतात आणि नैसर्गिक फिल्टरप्रमाणे काम करतात. ते हानिकारक निळा प्रकाश रोखण्यास मदत करतात आणि विशेषतः रात्री किंवा कृत्रिम प्रकाशात डोळ्यांवर येणारा ताण कमी करतात. आणि जर तुम्हाला झोप लागण्यात अडचणी येत असतील तर पिस्त्याचा आणखी एक अनपेक्षित फायदा आहे. ते मेलाटोनिनचा सर्वात श्रीमंत नैसर्गिक स्रोतांपैकी एक आहे. मेलाटोनिन हे असं संप्रेरक आहे जे तुमच्या मेंदूला सांगतं की आता विश्रांतीची वेळ झाली आहे.
खरं तर न्यूट्रिशन न्यूरोसायन्स मधील संशोधकांना असं आढळलं की पिस्त्यामध्ये इतर कोणत्याही वनस्पती आधारित अन्नापेक्षा प्रति ग्राम जास्त मेलाटोनिन असतं. याचा अर्थ असा की ते केवळ तुमच्या डोळ्यांचं संरक्षण करत नाहीत, तर ते तुमच्या संपूर्ण शरीराला आराम देण्यास मदत करतात, ज्यामुळे तुमच्या डोळ्यांना बरी होण्यासाठी आवश्यक असलेली गाढ, अखंड विश्रांती मिळते. ते मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन B6चा देखील चांगला स्रोत आहेत, जे दोन्ही ऑप्टिक नर्वला आधार देतात आणि रात्रभर डोळ्यांतील अश्रूंची निर्मिती नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. माझ्या एक पेशंट होत्या, सुमनताई, 68 वर्षांच्या. त्यांनी मला सांगितलं, डॉक्टर, सकाळी माझे डोळे खूप कोरडे वाटतात आणि रात्री गाडी चालवणं म्हणजे एक शिक्षाच वाटते. समोरच्या लाईटचा डोळ्यांवर इतका झोत येतो की काही दिसतच नाही. आम्ही त्यांच्या झोपण्याच्या रुटीनमध्ये झोपण्यापूर्वी फक्त 30 मिनिटं आधी 6 पिस्ते खायला सुरुवात केली. 2 आठवड्यांनंतर त्या म्हणाल्या, आता माझे डोळे रखरखीत वाटत नाहीत. काल रात्री मी माझ्या मैत्रिणीच्या घरून परत आले, पण डोळ्यांवर अजिबात ताण न देता मी गाडी चालवू शकले. साधं, नैसर्गिक आणि प्रभावी. जर तुम्हाला हे करून पाहायचं असेल तर खाडवलेले नसलेले, म्हणजेच अनसॉल्टेड, कच्चे किंवा ड्राय रोस्टेड पिस्ते शोधा. झोपण्याच्या 30 ते 60 मिनिटं आधी 5 ते 7 पिस्ते खा. जर तुम्हाला रात्री ड्रायफ्रुट्स पचायला त्रास होत असेल तर ते चमचाभर साध्या दह्यासोबत किंवा किवीच्या काही कापांसोबत खाऊन बघा, ज्यामुळे व्हिटॅमिन सी आणि हायड्रेशन देखील मिळेल. झोपण्यापूर्वी पिस्ते खारट पदार्थांसोबत किंवा कॅफेनसोबत खाणे टाळा, कारण ते पिस्त्याच्या शांत परिणामाच्या उलट काम करू शकतात. तर आता आपण संरक्षणाची दुसरी पातळी तयार केली आहे. सुक्या आलूबुखारने रस्ता मोकळा केला, आता पिस्ते त्या मार्गाचं रक्षण करत आहेत. तुमच्या रेटिनाला संरक्षण मिळतंय, तुमच्या ऑप्टिक नर्वला आधार मिळतोय आणि तुमच्या शरीराला एक सौम्य सिग्नल मिळतोय. आता विश्रांती घेण्याची, दुरुस्ती करण्याची आणि रीसेट होण्याची वेळ झाली आहे. तिसरा पदार्थ, चिया सीड्स. आतापर्यंत आपण सुक्या आलू बुखारने रस्ता मोकळा केला, पिस्त्याने संरक्षण मिळवलं. आता वेळ आहे शेवटच्या भागाची, पुनर्बांधणी. कारण एकटंच संरक्षण पुरं नाहीये. तुमच्या डोळ्यांना फक्त नुकसानीपासून वाचवण्याची गरज नाहीये, तर तुम्ही झोपेत असताना पेशी दर पेशी, थर दर थर त्यांची पुनर्बांधणी होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुमच्या शरीराला कच्च्या मालाची गरज आहे. अशी पोषक तत्व जी पेशींची दुरुस्ती करतील, ऊतींना हायड्रेट करतील आणि त्या संरचनांची पुनर्बांधणी करतील, ज्यामुळे तुमचे डोळे स्पष्ट, ओलसर आणि तीक्ष्ण राहतात. इथे चिया सीड्स कामाला येतात. हे लहान बियाणं दिसायला फार काही नसलं तरी ते डोळ्यांची दुरुस्ती करण्याच्या शक्तीनं भरलेलं आहे. ते ओमेगा-3 फॅटी ॲसिडचा, म्हणजे विशेषतः ALAचा सर्वात श्रीमंत वनस्पती आधारित स्रोतांपैकी एक आहेत. हे ओमेगा-3 तुमच्या रेटिनाच्या पेशींच्या बाहेरील आवरणाची पुनर्बांधणी करण्यास मदत करतं.
आता महत्त्वाचा भाग ऐका. जसजसं आपलं वय वाढतं तसतशी ही बाहेरील आवरणं पातळ होऊ लागतात, ती त्यांची लवचिकता गमावतात आणि मग तुम्हाला जाणवायला लागतं की डोळे कोरडे पडत आहेत, फोकस करायला वेळ लागतोय किंवा सकाळी उठल्यावर प्रकाश सहन होत नाहीये. जेव्हा तुम्ही नियमितपणे चिया सीड्स खाता तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला ते आवश्यक फॅट्स देत असता, जे त्या नाजूक पेशींची पुनर्बांधणी करण्यासाठी आणि तुमची स्पष्ट पाहण्याची क्षमता परत मिळवण्यासाठी आवश्यक असतात. संशोधकांना असंही आढळलंय की चिया सीड्समधील ओमेगा-3 रेटिनाच्या आतील सूज शांत करण्यास मदत करतात आणि नैसर्गिक अश्रू निर्मितीला आधार देतात, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांमध्ये ज्यांना ड्राय आयचा त्रास असतो. आणि एक अशी गोष्ट जी तुम्हाला अपेक्षित नसेल, चिया सीड्स तुमच्या शरीराला हायड्रेटेड राहण्यास देखील मदत करतात.
जेव्हा ते पाण्यात भिजवले जातात तेव्हा ते एक मऊ जेल तयार करतात. हे जेल पचनक्रिया मंदावतं, शरीरात पाणी टिकवून ठेवण्यास मदत करतं आणि रात्रभर रक्तातील साखर स्थिर ठेवण्यासही मदत करतं, जी सकाळी स्पष्ट दिसण्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. या जेलचा परिणाम तुमच्या डोळ्यातील लहान अश्रुग्रंथींना देखील आधार देतो, ज्यामुळे तुमचे डोळे ओलसर राहतात. झोपेत डोळे कोरडे पडण्याऐवजी तुम्ही उठता तेव्हा ते अधिक मऊ, आरामदायक आणि कमी रखरखीत वाटतात. आणि आणखी एक शांत फायदा, चिया सीड्समध्ये ट्रिप्टोफॅन असतं. हे एक नैसर्गिक कंपाऊंड आहे जे तुमचं शरीर मेलाटोनिन तयार करण्यासाठी वापरतं, जे शांतपणे गाढ झोपेला आधार देतं. झोप जितकी गाढ तितकी तुमच्या डोळ्यांची दुरुस्ती चांगली होते. माझे एक पेशंट होते, श्री साने, 71 वर्षांचे. त्यांनी झोपण्यापूर्वी 1 तास आधी केळं आणि थोडी दालचिनी पावडर घालून भिजवलेले चिया सीड्स खायला सुरुवात केली. 2 आठवड्यानंतर त्यांनी मला सांगितलं, डॉक्टर, आता मी सकाळी उठतो तेव्हा माझे डोळे कोरडे पडलेले नसतात, ते अगदी शांत वाटतात, ताणलेले नाहीत. जर तुम्हाला हे करून पाहायचं असेल तर ते सोपं आहे. 1 चमचा चिया सीड्स घ्या आणि ते एका लहान ग्लास पाण्यात किंवा बदामाच्या दुधात मिसळा.
ते 20 ते 30 मिनिटं तसंच राहू द्या, जोपर्यंत त्याचं जेल तयार होत नाही. आता ते खाण्यासाठी तयार आहे. मऊ, पचायला सोपं आणि शरीरात सहज शोषलं जाणारं. तुम्ही ते तसंच खाऊ शकता किंवा त्यात केळ्याचे काही काप, थोडी दालचिनी पावडर किंवा अगदी 1-2 सुके आलूबुखार बारीक करून टाकू शकता, जर तुम्हाला दोन्हीचे फायदे एकत्र हवे असतील तर. जर भिजवणं खूप कटकटीचं वाटत असेल तर तुम्ही कोरडे चिया सीड्स एका चमचा साध्या दह्यात टाकून खाऊ शकता, तेही चालता. अर्थात भिजवल्यावर त्याचा हायड्रेशनचा परिणाम अधिक चांगला मिळतो. कोणत्याही प्रकारे खा, परिणाम सारखाच आहे. तुम्ही तुमच्या डोळ्यांना ते साहित्य देत आहात जे वेळेनुसार हळूहळू झिजलं आहे त्याची पुनर्बांधणी करण्यासाठी. सुके आलूबुखार रस्ते मोकळे करतात, पिस्ते मार्गाचं रक्षण करतात आणि चिया सीड्स जे गमावलं आहे ते पुन्हा मिळवण्यास मदत करतात. ही जादू नाही,
हे आहे पोषण, योग्य वेळ आणि तुमच्या शरीराला ज्या क्षणी ज्याची सर्वात जास्त गरज आहे ते पुरवणं. आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं आहे की यापैकी प्रत्येक पदार्थ आपापल्या परीनं कसं काम करतो. सुके आलूबुखार पोषक तत्वे डोळ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत करतात. पिस्ते रात्रभर तुमच्या रेटिनाचं रक्षण करतात आणि चिया सीड्स तुमच्या शरीराला पुनर्बांधणी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक गोष्टी पुरवतात. पण खरी जादू इथे आहे. हे तिन्ही पदार्थ एकत्र मिळून आणखी चांगलं काम करतात. हा फक्त एक नाश्ता नाही, हा एक साधा शांत विधी आहे जो तुमच्या शरीराला सांगतो, आता विश्रांतीची वेळ झालीये, आता बरी होण्याची वेळ झालीये. आणि हे करण्यासाठी 5 मिनिटांपेक्षा कमी वेळ लागतो. मी हे कसं करावं हे सुचवते. रात्रीचं जेवणानंतर झोपण्यापूर्वीच्या शांत क्षणी एक छोटी डिश घ्या आणि त्यात 2 सुके आलूबुखार ठेवा. त्यांच्या बाजूला 5 किंवा 6 पिस्ते ठेवा, खारवलेले नसलेले आणि कच्चे असल्यास उत्तम. आणि मग भिजवलेल्या चिया सीड्सचा एक छोटा बाउल तयार करा. जर तुम्ही ते दिवसाच भिजून ठेवले असतील तर ते तयार असतील, नसेल तर फक्त एक चमचाभर चिया सीड्स थोड्या बदामाच्या दुधात किंवा पाण्यात मिसळा आणि त्यांना मऊ होण्यासाठी कमीत कमी 20 मिनिटे द्या. तुम्ही हे तिन्ही भाग वेगवेगळे खाऊ शकता किंवा ते सर्व एका साध्या दह्याच्या वाटीत एकत्र मिसळू शकता. काही लोकांना चव आणि आरामासाठी त्यात केळाचे काप किंवा चिमूटभर दालचिनी टाकायला आवडतं. यात परफेक्शन महत्त्वाचं नाही, तर सातत्य महत्त्वाचं आहे. हे मिश्रण झोपण्यापूर्वी सुमारे 45 ते 60 मिनिटे आधी खा. शक्यतो कोणताही व्यत्यय न आणता, स्क्रीन नाही, घाई नाही, फक्त तुम्ही, तुमचा श्वास आणि ही जाणीव की तुम्ही तुमच्या शरीरासाठी काहीतरी चांगलं करत आहात. मी बऱ्याचदा या क्षणासोबत एक कप कॅमोमाईल चहा किंवा कोमट लिंबू पाणी घेण्याचा सल्ला देते. यासाठी नाही की त्यात अधिक पोषक तत्वे आहेत, तर यासाठी की ते तुमच्या मज्जासंस्थेला सांगतं की आता शांत व्हायचं आहे. तुम्ही हा उपाय रोज रात्री केलाच पाहिजे असं नाही, पण बहुतेक रात्री, विशेषतः जेव्हा तुमचे डोळे थकलेले, रखरखीत किंवा धुरकट वाटत असतील, तेव्हा असं केल्याने एक लक्षात येण्याजोगा फरक पडू शकतो. माझे काही पेशंट्स पदार्थ बदलून खातात. ते कधीतरी सुक्या आलूबुखाराऐवजी एखादा खजूर खातात किंवा ते अतिरिक्त व्हिटॅमिन सी आणि हायड्रेशनसाठी केळ्याऐवजी किवी वापरतात. तेही उत्तम आहे. महत्त्वाचं काय आहे तर ती लय, तो हेतू आणि रात्रभर तुम्हाला आधार देण्यासाठी तुमच्या शरीराला आवश्यक साधनं पुरवणं. तुम्ही फक्त खात नाही आहात, तुम्ही शरीराला सिग्नल देत आहात. तुम्ही तुमच्या शरीराला सांगत आहात की ते आता सुरक्षित आहे, तू आता दुरुस्ती करू शकतोस.
आणि जेव्हा तुम्ही सकाळी अधिक स्पष्ट दृष्टीने, कमी ताणासह आणि डोळ्यांमध्ये अधिक सहजतेने जागे व्हाल, तेव्हा तुम्हाला तो फरक जाणवेल. यासाठी कोणत्याही सप्लिमेंटची गरज नाही, यासाठी कोणत्याही प्रिस्क्रिप्शनची गरज नाही. फक्त काही छोटे घास जे काळजीपूर्वक घेतले गेले आहेत. हाच तो सोपा उपाय आहे आणि तुमचं शरीर त्यासाठी तुमचे आभार मानेल.
कधीकधी आपण विसरून जातो की सर्वात शक्तिशाली उपचार गोळ्यांमधून येत नाहीत, ते सातत्यातून, हेतूमधून आणि आपण दररोज करत असलेल्या छोट्या छोट्या निवडींमधून येतं. तुम्ही झोपण्यापूर्वी काय खाता हे कदाचित छोटं वाटेल, पण तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या डोळ्यांसाठी ते खूप काही सांगून जातं. काही सुके आलूबुखार, थोडे पिस्ते, एक चमचा चिया सीड्स. प्रत्येकजण आपापली भूमिका बजावत आहे, प्रत्येकजण दुसऱ्याला आधार देत आहे. हा कोणताही उपचार नाही, हा एक सिग्नल आहे, एक मऊ स्थिर लय जी सांगते, मी अजूनही माझी काळजी घेत आहे. आणि हे महत्त्वाचं आहे, कारण म्हातारपण म्हणजे नियंत्रण गमावणे नव्हे. याचा अर्थ तुमच्या शरीराला अधिक हुशारीने आणि अधिक प्रेमाने आधार कसा द्यायचा हे शिकणं. तुम्ही तुटलेल्या नाही आहात, तुमच्या शरीराने तुम्हाला सोडून दिलेल्या नाही.
कधीकधी त्याला फक्त थोडी मदत आणि थोडा संयम हवा असतो. जर तुम्ही या व्हिडिओच्या शेवटपर्यंत पोहोचला असाल तर मी तुमचे आभार मानू इच्छिते. तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. स्वतःसाठी आणि तुमच्या भविष्यासाठी इथे आल्याबद्दल धन्यवाद. जर या व्हिडिओने तुम्हाला काहीतरी उपयुक्त दिलं असेल तर तुम्ही याला लाईक केलं तर मला खूप आनंद होईल. हा व्हिडिओ अशा व्यक्तीसोबत शेअर करा ज्याला निरोगी होणं अजूनही शक्य आहे या सौम्य आठवण करून देण्याची गरज आहे. कमेंट करा आणि मला सांगा की आजकाल तुमच्या डोळ्यांना कसं वाटत आहे. मला तुमची गोष्ट ऐकायला आवडेल. आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की विचार करा. मी तुमच्या आरोग्याला आधार देणारे व्यावहारिक नैसर्गिक मार्ग शेअर करत असते. तुमच्या शांत रात्री, स्पष्ट सकाळ आणि तुम्हाला दररोज साथ देणाऱ्या डोळ्यांसाठी शुभेच्छा. धन्यवाद.